श्री गणेश प्रतिष्ठापना संपूर्ण पूजा साहित्य एकवीस रुपयात गणेश भक्तांना उदंड प्रतिसाद गणेशोत्सवाचे औचित्य साधून स्वर्गीय माजी नगरसेवक मुकुंद केनी यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रभाग क्रमांक तेवीस राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालय बुधाजीनगर येथे माजी विरोधी पक्षनेत्या व नगरसेविका श्रीमती प्रमिला मुकुंद केनी व समाजसेवक उद्योजक मंदार मुकुंद केनी यांच्या पुढाकाराने प्रभागातील गणेश भक्त नागरिकांसाठी श्री गणेश प्रतिष्ठापना संपूर्ण पूजा साहित्य फक्त एकवीस रुपयात देण्यात आले या उपक्रमाचे हे यंदाचे चौथे वर्ष असून या उपक्रमास प्रभागातील गणेश भक्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला या उपक्रमाविषयी माजी विरोधी पक्षनेत्या व नगरसेवक सेविका श्रीमती प्रमिला मुकुंद केनी व समाजसेवक उद्योजक मंदार मुकुंद केनी यांनी पत्रकाराशी बोलताना अधिक माहिती दिली व गणेश भक्त नागरिकांनी या आयोजकांचे आभार मानले दरवर्षीप्रमाणे आपण काही वर्षी पूजेच्या सामानाचं गणपतीच्या पूजेच्या सामानाचं वाटप करतोय खरं म्हणजे आपण रक्तप्रभाग पूर्त असतं पण ते मर्याद लिमिटेड असतं त्याच्यामुळे किती काय ते सांगू शकत जेवढं आपल्याला देता येईल तेवढा पण त्याच्यामध्ये जे पूजेला गणपतीच्या पूजेला जे सामान लागतं सुपारी असते दुर्वा आहे कापूर असतो अष्टगंध असते का कापड असतं आणि अगरबत्ती असते म्हणजे जे पूजेला सामान साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य आपण त्याच्यामध्ये पॅक करून देतो आणि खरं म्हणजे हे कोकणात जाणारे लोकं असतात त्यांना त्याचा उपयोग जास्त होतो ते आपल्याकडूनच सगळं सामान घेऊन कोकणात दिली जातात सिंधुदुर्ग म्हणा खेड म्हणा मालवण म्हणा म्हणजे आपलं सा साहित्य तिथपर्यंत पोचतं